लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली खुण रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
वा वा म्हणजे वा. आज दिवाळी सारख्या सणाच्या दिवशी सकाळी सकाळी आणि मंगलमय वातावरणात तुझ्या हातून ही सप्तरंगी रांगोळी आणि तुझ्या गळ्यातून निघणारा जो सप्तसूर आहे, खरोखर दोघांचा मिलाप अगदी सुंदर झालाय बघ. तुझ्याकडे बघून आणि तुझ्या वास्तूकडे बघून तुझं भविष्य एकदम उज्ज्वल दिसतंय बघ आणि ती नांदीच मिळाली बघ इथे.
अरे बापरे तात्या, एवढं कौतुक झेपायचं नाही हो मला.
मंजू, याच्यात एक बी शब्द खोटा नाही बघ. साक्षात महासरस्वती आणि महालक्ष्मीचा भाग झाल्यासारखं होते बघ.
बाप्पा, ती महाकाली पण तेवढीच आहे बरं का, ते फक्त मला माहितीये. काय ग मंजू?
तुमचं आपलं काय.
या, आमच्या नवीन घरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. या बसा बसा. या आप्पा. मग कसा झाला दिवाळी पहाटचा कार्यक्रम?
अरे सदा, एक नंबर कार्यक्रम झाला बघ तो दीपावली पहाटचा. तू ही ना चांगल्या मेजवानीला बुकलास. हा, तुला सांगतो, भैरवने जो काही क्लायमॅक्स केला तो अगदी अप्रतिम. माझ्या तर आतापर्यंत अंगावर काटा येतो बाबा.
अहो सांगता काय तात्या, पण जाऊ द्या, हाजीर तो वजीर, पण पुढच्या वेळेला मी नक्की येईल.
पण सदा, एक सांगू का तुला, तू आहे ना घर आहे ना खूप मस्त पैकी बांधलं बरं, एकदम टुमदार आणि देखणं.
अहो तात्या, मंजूची भक्कम साथ, त्याच्यानंतर शास्त्रशुद्ध शेती, आपल्या नवीन टेक्नॉलॉजीचा योग्य वापर आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाधनचे अत्याधुनिक खत, या सगळ्यांच्या एकत्रित बळावर उभं राहिलं हे माझं वैभव.
अगदी खरंय. खरा टर्निंग पॉइंट म्हणजे मागच्या वर्षी कांदा आणि केळी जास्त भावी एक्सपोर्ट झाला. इथंच चित्र बदललं.
अहो भाव काय कमी जास्त होतच राहतो, पण ज्याचा माल दर्जेदार असतो ना त्याचीच नौका पार होते बघा या जागतिक बाजाराच्या समुद्रातून.
अगदी बरोबर बोललात तात्या. अहो जातीच्या शेतकऱ्यांना आपल्या पिकाच्या उत्पादनाच्या वाढीपासून खर्च लक्षात घेऊन आपल्या मालाचा दर्जा कसा उच्च ठेवता येईल हे उद्दिष्ट पाहिजे, नाही का हो नाना?
आता तुला काय सांगू सदा, शेतीतील पिछ्यास बोचती रे. हे गावात पोकळ पाटीलकी मिरवण्यात धन्यता मानली, पण शेतीची पूर्ण धूळधाण झाली रपारप.
अहो ना ना अहो एवढ्या लवकर काही मन खट्टू करायची गरज आहे का? आता स्वतःची चूक कळाली, ही तर बदलाची नांदी आहे. आणि हा, ते म्हणतात ना, देर आहे पण दुरुस्त आहे. आणि आपल्या उपनिषदात पण किती छान प्रार्थना केली, तम सोमा ज्योतिर्गमय. ती काय उगीच केली होय?
अगदी बरोबर. आमच्यासारखी जीवाभावाची माणसं असताना तुम्हाला काळजी करायचं काय कारण आहे?
भुजंगराव, तुम्हाला सांगतो, आज आहे ना, आज सदामुळे आणि गणपतमुळे गावातल्या सर्व तोट्यात गेलेल्या जमीन आहे ना आज फायद्यात आहे. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे ना मी आहे. हा आता भुजंगराव, आता ठरलं आपलं. आता आपण काय करायचं, तुम्ही जे रब्बी अं, कांदा लावणार आहेत ना, बरोबर आहे की नाही? आता त्याच्यासाठी नियोजन कसं करायचं, काय करायचं, याचं इत्यंभूत मार्गदर्शन आहे ना आपण सदाकडून आणि गणपकडून घेऊया आणि एकदम नियोजनबद्ध आपलं बी प्लॅनिंग करू.
हे घ्या आप्पा, फराळ घ्या.
तुमच्या नियोजनाला पाठबळ देण्यासाठी माझा दिवाळीचा फराळ खा आणि तोंड गोड करा. आणि हो, पिकांना सुद्धा महाधनच्या आधुनिक आणि चवदार खतांचा फराळ द्यायला विसरू नका. काय?
शेवटी काय, महाधन असेल तर महालक्ष्मीची कृपा होतेच.
महाधन.